तब्बल 59,000 मण्यांपासून साकारलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे पोर्ट्रेट आणि मण्यांच्या विणकामातून साकारलेली इतर अनेक वैशिष्ट्यपूर्ण कलाकृती कोल्हापूरच्या दसरा चौकातील तनिष्क शोरूममध्ये पाहायला मिळत आहे. डॉक्टर मेघना कामत यांनी साकारलेल्या या मण्यांच्या कलाकृती रसिकांचे लक्ष वेधून घेत आहे. हे प्रदर्शन सोमवार 21 जुलैपर्यंत सर्वांसाठी खुले असून नाविन्यपूर्ण कलेचा आनंद घ्यावा असे आवाहन प्रसाद कामत यांनी केलं आहे.
तब्बल 59,000 मण्यांपासून साकारलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे पोर्ट्रेट आणि मण्यांच्या विणकामातून साकारलेली अनेक इतर वैशिष्ट्यपूर्ण कलाकृती कोल्हापूरच्या दसरा चौकातील तनिष्क शोरूममध्ये पाहायला मिळत आहेत. डॉक्टर मेघना कामत यांनी साकारलेल्या मण्यांच्या कलाकृती रसिकांचे लक्ष वेधून घेत आहेत. या प्रदर्शनात राजर्षी शाहू महाराज, JRD Tata यांचे मण्यांनी साकारलेले पोर्ट्रेट, मण्यांपासून तयार केलेले दागिने, purses, keychains, glass mosaic, single bead, cross stitch आणि कशिदा वर्कची विविध रूपं पाहायला मिळत आहेत. यासाठी त्यांनी 40 लाखाहून अधिक मण्यांचा वापर केला आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन विजयमाला मेस्त्री, प्राध्यापक डॉक्टर रूपा शहा, माजी महापौर वैशाली डकरे, माजी स्थायी समिती सभापती राजेंद्र डकरे यांच्या हस्ते झालं. डॉक्टर कामत यांच्या आई डॉक्टर कांता कामत यांनी 60 वर्षांपूर्वी तयार केलेल्या मशीन एम्ब्रॉयडरीच्या फ्रेम्सही प्रदर्शनात ठेवल्या होत्या. व्यवसायानं डॉक्टर असलेल्या डॉक्टर मेघना कामत यांनी मलेशियात वैद्यकीय सेवा दिल्यानंतर मण्यांशी नाते टिकवत ही कलाकृती साकारली आहे. प्रदर्शन सोमवार 21 जुलैपर्यंत सर्वांसाठी खुले असून नाविन्यपूर्ण कलेचा आनंद घ्यावा असे आवाहन प्रसाद कामत यांनी केलं आहे.